Kolhapur जिल्ह्यात आज मध्यम ते मुसळधार पाऊस झाला. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 24 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सर्वाधिक म्हणजे 59 मिलीमीटर पाऊस गगनबावड्यात झालाय. त्यापाठोपाठ भुदरगड, राधानगरी, आजरा आणि panhala त पावसाची नोंद झाली आहे. आज सकाळी 8 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 26 फूट 7 इंचांवर होती. पण दिवसभरातील पाऊस आणि धरणातून सोडलेलं पाणी यामुळं संध्याकाळी 6 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 29 फूट 4 इंचांवर गेली होती. जिल्ह्यातील 19 बंधारे पाण्याखाली असून अनेक छोटे तलाव आत्ताच ओसंडून वाहू लागले आहेत. पूर परिस्थिती उद्भवू नये यासाठी सध्या धरणातील पाणीसाठा कमी करणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरीकडे रविवारी Kolhapur जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. इचलकरंजीत पंचगंगेची पाणी पातळी 53 फुटांवर गेल्यानं यावर्षीच्या जून महिन्यानं एक नवा रेकॉर्ड प्रस्थापित केलाय.
आज दिवसभर Kolhapur जिल्ह्यात मुसळधार पावसाच्या सरी कोसळल्या. गेल्या 4 दिवसाप्रमाणे आजही धरण पाणलोट क्षेत्रात जादा पाऊस आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक धरणातील पाणीसाठा जून महिना संपण्यापूर्वीच 60% अधिक झालाय. महापुराची तीव्रता टाळायची असेल तर धरणातील पाणीसाठा नियंत्रित करणं आवश्यक आहे. त्यामुळे राधानगरीसह अनेक छोट्या मोठ्या धरणातून पाणी सोडलं जात आहे. परिणामी पंचगंगेची पाणी पातळी आज 29 फुटावर गेली आहे. जिल्ह्यातील 19 बंधारे पाण्याखाली असून रविवारी Kolhapur जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलाय. आज एका दिवसात Kolhapur आत पंचगंगेची पाणी पातळी 3 फुटानं वाढली, तर इचलकरंजीत आज दिवसभरात 1.25 फुटांनी पाणी पातळी वाढून 53 फुटावरून पंचगंगा वाहतीये. त्यामुळे नदीपात्रात नागरिकांनी उतरू नये अशा आशयाचे फलक महापालिकेनं लावले आहेत. याच वेगानं पाणी पातळीत वाढ झाली तर रात्रीतून इचलकरंजीतील लहान पुलावरील वाहतूक बंद होऊ शकते.